गावातल्या चार चांगल्या वास्तू तात्या इनामदारांचा वाडा ओळखला जात असे. एकेकाळी वतनदार, देशमुख, देशपांडे, इनामदार यांचे असलेले हे गाव चांगल्या चांगल्या वाड्यांना घेऊन दिमाखाने उभे होते. कालगतीनुसार त्यांचा दिमाख आता ओसरला होता. मोठमोठे वाडे कोसळले होते. पडक्या तटबंद्या, आडव्या पडलेल्या तुळया, कुजलेली खोडे आणि मातीचे ढिगारे. जवळजवळ साऱ्या वाड्यांची ही स्थिती होती. नाही म्हणायला पाटील आणि देशमुखांचे दोन वाडे अजून त्यातल्या त्यात चांगल्या अवस्थेत होते. आणि तिसरा वाडा इनामदारांचा, तात्यांचा. उंच तटबंदीप्रमाणे भिंती, मोठमोठे घटीव दगड, भरभक्कम लाकडी दार, प्रशस्त चौक आणि सोपा, छतांचे कडेपाट काम, माणूस मावेल अशा जाडीच्या भिंती आणि चकचकणारी झुंबरे, गाई म्हशींचा गोठा आणि घोड्यांचा तबेला, अंधारी तळघरे आणि पुरुषभर उंचीच्या ओसऱ्या. जुन्या वाड्यांचे सगळे वैभव घेऊन तात्या इनामदारांचा वाडा उभा होता. नवख्या शहरी माणसाने आत पाऊल टाकल्याबरोबर त्याचे डोळे फाटावेत असा या घराचा ऐसपैस विस्तार होता. सोप्याच्या आत मोठाल्या स्वतंत्र खोल्या, माजघर, स्वयंपाकघर, कोटीची खोली, बाळंतिणीची खोली, फार काय देवघर देखील स्वतंत्र आणि प्रशस्त. बाहेर उन्हाच्या सणक्याने भिंती तापून तापून लाल झाल्या तरी आतल्या खोल्यातला गारवा हलत नसे. चौकाला लागून असलेल्या तळघरात धान्याच्या गाड्याच्या गाड्या गडप होत. घरातली पोरं आत उतरून धान्याच्या राशीवर थयाथया नाचत, पळापळीचे खेळ खेळत आणि पांढरी धोट अंगी घेऊन भूतासारखी बाहेर येत. इनामदारांच्या वाड्यातले तळघर रिकामे असे कुणी कधी पाहिलेच नव्हते. ऐन सुगीच्या आधीसुद्धा ते निम्म्यापर्यंत भरलेले. सगळ्या कुलवाड्यांना, शेतकीतल्या गड्या माणसांना वर्षभर त्यातून धान्य मिळायचे. तात्यांची शेती होतीच तशी अवाढव्य. 75 एकराचा काळा करंद तुकडा एका तळावर त्यांच्या नावाने होता. जमीन म्हणजे हत्तीच्या मस्तकासारखी काळीभोर, माणूस पेरले तरी उगवेल अशी कसदार, बांधबंदिस्ती असलेली, ओढ्याच्या अंगाला लागून असलेल्या बांधी विहिरीचे पाणी घेणारी. विहिरीचे पाणी असे जोरदार की वर्षभर उन्हाळ्यातही पंपाच्या खाली हलायचे नाही. रान माजावे तसे माजलेले पाणी. मग धान्याची रास डोंगरा एवढी उभी राहिली तर त्यात आश्चर्य कसले? त्यातून तात्यांनी शेतकीवर नीट नजर ठेवली होती. नव्या नवलाईच्या जिन्सा आणल्या होत्या. विहिरीवर इंजिने बसवली होती. बारमाही टिकणारे गुऱ्हाळघर उभे केले होते. रस वाहून न्यायला पाईप टाकले होते. तोटी फिरवली की नळातून पाणी यावे त्याप्रमाणे तात्यांच्या गुऱ्हाळघरातील तोटीतून काळा रस बदाबदा कायलीत पडत असे. मग तात्यांना काय कमी पडेल? पैसा पेरून धान्य घ्यावे आणि धान्य पेरून पैसा घ्यावा. घर प्रपंचातही तात्या समाधानी होते. दोन पोरींची लग्ने झाली होती. त्या सुस्थळी पडल्या होत्या. तिसरी लग्नाला आली होती. दिसायला गोरटिली आणि नाकी डोळी ठसठशीत असलेली ही मुलगी कुणीही वाटेवरच्या चोरानेही उचलून नेली असती.
पैशा अडक्यालाही काही कमी नव्हती. सगळ्यात लहान म्हणून तात्यांचा तिच्यावर जीव होता. तिच्या पाठीवरचा मुलगा अजून लहान होता, 8-9 वर्षाचा. त्याची मुंज आणि लेकीचे लग्न दोन्ही कार्य एकदम उरकायची आणि मोठा बार उडवून द्यायचा असे तात्यांच्या मनात होते. आता यानंतर बरेच दिवस आपल्या घरी कार्य नाही, तेव्हा हेच कार्य झोकात करायचे. गावातल्याच नव्हे तर पंचक्रोशीतल्या लोकांचे डोळे दिपले पाहिजेत अशा थाटामाटात ते करायचे. या पंचक्रोशीत 10-5 वर्षे लोकांनी आपले नाव घेतले पाहिजे. तात्यांच्या मनात असे विचार घोळत होते. धान्यांच्या कणग्यांनी तळघर गच्च भरले होते. हे धान्य नुसते फुंकून टाकले तरी निम्मा खर्च निघून जाईल अशी तात्यांची खात्री होती. म्हणून या खेपेस त्यांनी सगळे राखून ठेवले होते. तालुक्याला आडतीला पाठवले नव्हते. नेहमीप्रमाणे अंघोळ देवपूजा आटपून तात्या बाहेरच्या सोफ्यावर येऊन बसले. अंगावरची शाल नीट ओढून घेऊन ते तक्क्याला टेकले. मग काल संध्याकाळी आलेले वर्तमानपत्र घेऊन वाचू लागले. नेहमीप्रमाणे म्हातारा हरिबा पवार ओसरीवर येऊन बसला. त्याने तंबाखू हातावर मळली आणि तोंडात टाकली. पण तात्यांचे तिकडे लक्ष गेले नाही. म्हातारा हरिबा मोठा गमत्या. त्याचे साधेसुधे बोलणेही मजेशीर असे. तो असला म्हणजे याची थट्टा मस्करी, त्याच्या गमती, नाना गोष्टींची मोठी मौज असे. म्हणून तात्यांच्याकडे रोज सकाळी याची वर्दी ठरलेली असे. घटकाभर गावच्या गोष्टी, हास्य विनोद झाला म्हणजे तात्यांनाही बरे वाटे. ते त्याची वाटच पाहत असत. पण आज हरिबा येऊन बसला तरी तात्यांचे तिकडे लक्ष गेले नाही. ते आपले वर्तमानपत्र वाचितच होते. शेवटी म्हातारा पुढे सरकला आणि म्हणाला, अजून जावाई सापडला नाही होय तात्या? तात्या भानावर येऊन नेहमीच्या घोगऱ्या आवाजात म्हणाले, आ, कसला जावाई? तसं नाही, लई टक्कुरं घातले त्यात म्हणून विचारलं. पोरीचं लगीन करायचं आहे नवं या सालाला. तर रे बाबा, मला वाटलं कुठं जाहिरातीत बिरातीत जावाई बघताय काय काय. तात्यांना हसू आले. हरिबा, अरे गिरस्ता, जाहिरातीतनं जावाई मिळाला असता तर मग काय पाहिजे होतं बाबा? आता आम्हाला काय कळतंय अडाण्यासनी? तू शाण्याला येड लावशील. बरा अडाणी रे तू. आता तुम्हीच असं म्हटल्यावर आम्ही काय बोलायचं? पर एका पोरीला एकच नवरा बघायचा नव, काय धापाच बघायचं हाईत? मग का काळजी करायला लागला एवढी? अरे पर तो एक का होईना, मिळाय नको का? मिळल की हो, कुठं बी सांदी कपाटात हात घातला तरी घावल. पर काय एवढं वाचित होता ते सांगा अगोदर. तात्या जरा गंभीर झाली. अंगावरची सरकलेली शाल थोडी सावरल्यासारखी करून ते म्हणाले, काय नाही, अन्नधान्य परिस्थितीची बातमी वाचत होतो. बर, मग काय म्हणती बातमी? सगळीकडं तीच रड. कुठं तांदूळ नाही, कुठं गहू नाही. शहरात लोकांच्या रांगा लागल्यात धान्यासाठी. हे बघ चित्र.
तात्यांनी पहिल्या पानावरचे चित्र म्हाताऱ्याला दाखवले. आपल्या पिचपिचीत डोळ्यांनी पाहून हरिबा म्हणाला, ह्या माणसाच्या हातात काय हाय हो? पिशवी हाय काय डबा? कुणाला माहीत काय हाय? मी दाखवतोय एक आणि तू तिसरंच धसकट. ही बातमी माहीत आहे का हरबा तुला? काळजीपूर्वक ऐकू यावे अशा पद्धतीने कानाला एक हात लावीत हरिबा म्हणाला, कसली? अमेरिकन गव्हाची बोट यायला अजून अवकाश आहे. मध्येच कुठंतरी अडून राहिलंय काम. संप सुरू झालाय म्हण तिकडच्या बंदरात. म्हणजे पोळ्या अजून महिन्या दीड महिन्यानं. अजून लगीन सराईला लई टाइम आहे. पोळ्यालाच येऊन जाऊन लागायचा गहू नव. तवर आली म्हणजे झालं बोट. तात्याने हातातले वर्तमानपत्र घडी करून बाजूला ठेवली. तुला लगीन सराई आणि पोळ्या ह्याच्याशिवाय दिसतंय काय? लोकांना इकडं खायला अन्न नाही, असे म्हणत त्यांनी पलीकडचा आडकिता उचलला. सुपारी कात्रीत ते बसून राहिले. मग हातातली सुपारी त्यांनी हरबाला दिली आणि थोडी तोंडात टाकली. तेवढ्यात बाहेरून हाक आली, तात्या, अहो तात्या. तात्यांनी आडकिता बाजूला ठेवला. जागेवरूनच नेहमीच्या जाड्या बरड्या सुरात त्यांनी विचारले, कोण हाय? तात्यांचा चेहरा मुळातच उग्र. या चेहऱ्याला शोभेल अशीच त्यांना आवाजाचीही देणगी होती. जाडा भरडा आणि रुक्ष. ते थोडेसे हसले तरी त्यांच्या या उग्रपणात विशेष फरक पडत नसे. आवाज थोडासा मऊ होई इतकेच. एरवी तात्या बोलायला लागले म्हणजे शब्द ओरबाडून बाहेर काढतात की काय असे ऐकणाऱ्याला वाटे. त्यांनाच थट्टेची लहर आली तर गोष्ट वेगळी. एरवी त्यांचे साधे बोलणेही रागवल्यासारखे यायचे. त्यामुळे गावची माणसे उगीचच त्यांना वचकून असत, लवकर मोकळी होत नसत. आजही त्यांचा हा आवाज ऐकल्यावर दरवाजाशी आलेली सगळी मंडळी नकळत घोटाळली. कुणी पुढे जावे याबद्दल त्यांच्यात निर्णय होईना. तुम्ही पुढे व्हा, तुम्ही पुढे व्हा, असली काहीतरी कुजबूज क्षणभर झाली. तात्यांनी पुन्हा एकदा घोगऱ्या सुरात त्रासिकपणे विचारले, आर कोण हाय? तोंड हाय का नाही? आत या बघू. तात्यांनी हे शब्द उच्चारल्यावर दरवाजातली खोळंबलेली मंडळी हलली, हळूहळू पुढे झाली. एक एक जण सोप्यावर येऊन बसला. रामराम झाली. हरिबा म्हणाला, म्या म्हणलं तिथनंच बोलताय की काय? बसता बसता वेटोबा पेरे म्हणाला, तिथनं कशा पायी? नव नव, आपलं पाय बी दुखायला लागला असत्याल. कशाला सोप्याच्या चार पायऱ्या चढा रे आणि उतरा रे? दरवाजापासनंच निरोप लावून दिला की झालं काम.
तात्यांच्या तोंडावर हसू उमटले. ते बघून बाकीची मंडळीही हसली. वातावरण थोडेसे मोकळे झाले. तात्यांनी सगळ्यांच्याकडे एकवार दृष्टी टाकली. त्यांना मोठी गंमत वाटली. चांगली माणसे, ग्रामपंचायतीचे सरपंच विठोबा पेरे, इतर एक दोघे, तलाठी दत्तू साळुंके, नेहमी येणारी जाणारी भेटणारी माणसे, त्यांना एवढे दबकत यायला काय झाले? मंडळी जाजमावर बसली. सरपंचाकडे तात्यांनी दुसरा तक्क्या सरकवला. मग अडकिता पुन्हा हातात घेऊन तो उगीचच वर खाली करीत तात्या म्हणाले, शाबास, तुम्ही मंडळी होय. मी म्हणलं कुणाचा फेरा आलाय सकाळच्याला. तात्या हसले. इतर मंडळीही पुन्हा हसली. घ्या पान घ्या विठोबा. नको, आज शनिवार आहे. खरंच की? मग सुपारी तंबाखू घ्या, पांढरी हाय डब्यात. विठोबानं पांढऱ्या सुपारीचे खांड कातरले, भुगा तोंडात टाकला, तंबाखू हातावर मळली आणि तोंडात सोडली. बाकीच्यांनीही त्यांच्या मागोमाग डब्याची सेवा रुजू करून घेतली. हं, काय विठोबा? बरं हाय. आज सकाळचंच कसं काय? काय तरी काम असल्याशिवाय तुम्ही फिरकायचं नाही इकडं. हरिबा म्हणाला, नक्कीच हो सरपंच, आधी बोलून टाका मग गुळणी धरा, नाहीतर मागणं पंचायत होईल. हरबा, तू आधी गुळणी धर बघू, मधी मधी वात्रटपणा नको तुझा. राहिलं. 2 मिनिटे शांतता पसरली. बोलावे का बोलू नये असा भाव विठोबाच्या चेहऱ्यावर दिसला. तो थोडासा घुटमळला. मग इतर मंडळींच्या तोंडाकडे त्याने उगीचच नजर टाकली. तात्या. बोला. परिस्थिती सध्या लई खराब आहे. कशाबद्दल? हेच आपलं अन्नधान्य कुठं काय लई बिघडली आहो विठोबा. शहरात माणसं लाईनीत उभी आहेत पिशवी घेऊन. फोटो आलाय नव का? आहे खरी परिस्थिती वाईट. असे म्हणून तात्यांनी आपल्या वाचलेल्या वर्तमानपत्रातल्या 4 बातम्या सांगितल्या. परिस्थिती दिवसेंदिवस कशी बिकट होत आहे, गोरगरिबांना धान्य दिसणे कसे मुश्किल झाले आहे, ही सगळ्यांनाच माहीत असलेली वस्तुस्थिती पुन्हा एकदा सांगितली. त्यावर थोडेसे बोलणे झाले, प्रश्नोत्तरे झाली. मग पुन्हा शांतता पसरली. दत्तू साळुंके म्हणाला, परवाच कुठंतरी बाजार लुटला लोकांनी, असं छापून आलं होतं म्हण. खरी गोष्ट हाय. काय करतील लोक तरी, ज्वारी दिसना म्हटल्यावर. होय हो. तात्यांना या सगळ्या बोलण्याचा रोग कळेना. काय म्हणायचे आहे यांना? नेमके काय काम या मंडळींचे आपल्याकडे असावे? सगळ्या प्रकारची प्रस्तावना झाली. आता बोलायला काही राहिले नाही. तेव्हा विठोबा म्हणाला, खरं सांगायचं म्हणजे त्यापायीच एक मागणं मागायला आलो होतो. तात्यांना आश्चर्य वाटले. त्यांना काही कळेना. मागणं?
हां, मग बोला की घडाघडा, असं मागं मागं का? तात्या, सध्या जवारी गावात अजिबात नाही. कुणाकुणाकडं सिल्की माल होता तो खपला आता पुतूर. परवा उरला सुरला मामलेदारानं उचलला. तात्यांना ही वस्तुस्थिती माहीत होती. गावात आता फारसे धान्य नाही हे त्यांच्या कानावर होते. कुठे थोडा थोडका माल होता तो लोक देत नव्हते. सरकारचा भाव बेतात होता. व्यापारी दुपटीने घ्यायला तयार होते. व्यापारीच कशाला, लोकही तो भाव द्यायला तयार होतेच. रुपया सव्वा रुपयाला ज्वारी गेल्यावर तळघर धान्याऐवजी पैशानी भरावे अशी वेळ आली होती. पैसे मिळवायला अशी वेळ पुन्हा कुठून येणार? बरं, मग? तवा आमची हात जोडून आपल्याला विनंती आहे तात्या, तुमची ज्वारी इकू नका, गावातच ठेवा. गोरगरिबांना परवडल अशा भावानं द्या. तात्यांनी उपरोधिक सुरात मान हलवली. हा बरा व्याप आहे इटोबा. बाकीच्यांनी बाजारभावात विकून टाकावी आणि मला म्हणायचं कमी भावात द्या. वा वा. विठोबा हळूच बोलला. बाजारभावात विकायला हाये कुठं ज्वारी गावात तात्या? जेनं तेनं खायपुरती ठेवली या, त्याच्यावरची सुगीतच फुकून टाकली. इतका दम हाय कुणाला? आता मी लबाड बोलतो का? त्याचे बोलणे पुष्कळसे खरे होते. तात्यांना ही गोष्ट ठाऊक होती. इतका दमदार शेतकरी गावात कोणी नव्हता. सुगी झाल्याबरोबर घरच्यापुरती ठेवायची आणि बाकीची विकायची, हाच आजपर्यंतचा रिवाज होता. घरी जरुरीपेक्षा महिनोन महिने धान्य ठेवून घ्यायला दम लागतो. तेवढा दम कुणाला असणार? एका दुसराच माणूस, बाकीचे सगळे हात झाडून मोकळे. पेरणीच्या वेळी बी मिळायची पंचायत. तवा आम्ही ठरवलंय तात्या. काय? जी मिळेल ती ज्वारी ठेवून घ्यायची आणि इथल्या इथं लोकांना द्यायची. पाऊस काळाचं दुसऱ्यावर भरोसा ठेवून चालायचं नाही. खरं हाय. म्हणून म्हणतो तुमची जरा मदत पाहिजे. तुम्ही रास्त भावानं ज्वारी काढलीत तर सबंध गाव 2-3 महिने जगल. तात्यांच्या तोंडावर नापसंती दिसली. तिरसटपणाने ते म्हणाले, ते सगळं होईल, पण माझं केवढं नुकसान होईल त्याची जरा कल्पना करा की. आ, यंदाच तळघराच्या जीवावर लगीन काढले मी इटोबा. 10-5 हजाराची दरखास्त हाय. मी तरी कुठून आणणार पैसा? विठोबा गप्पच बसला. सगळेच गप्प बसले. काय बोलावे हे कुणालाच कळेनासे झाले. दत्तू साळुके म्हणाला, तात्या, कमी जास्ती बोलण्याची माफी करा, पर देवकृपेनं काय कमी नाही तुम्हाला. तुम्ही ह्यावर अवलंबून हाय अशातला प्रकार नाही. उगा चांगल्या गोष्टीला नाट लावू नका. तात्यांच्या कपाळावरच्या शिरा तट्ट फुगल्या. तोंडाशी आलेले शब्द त्यांनी कसेबसे परतवले. मुकाट्याने अडकिता हातात घेऊन ते सुपारी कातरत राहिले. पुन्हा विठोबा हळू आवाजात म्हणाला, तात्या, एक सांगतो, अजून लोकांची नियत चांगली हाय. अजून कायद्याला भीत्यात लोक, अजून माणसाला मानत्यात. पर हिची एक व्यवस्था झाली नाही तर कठीण दिसतंय मला. आतापर्यंत आपण गावाची आबरू राखली, ह्या पुढं काय नेम नाही. पुढचा काळ कठीण आहे तात्या. बोलता बोलता विठोबाचा आवाज थोडा चढला. सगळे चूप झाले. तात्याही त्याच्याकडे पाहतच राहिले. त्यांच्या तोंडून एक अक्षरही बाहेर पडले नाही. विठोबाने 2 मिनिटे वाट पाहिली. मग तो गडबडीने उठला. चला मंडळी, तात्या निघतो आम्ही. पटलं तर बघा, नाहीतर राहू द्या. आमचा काय बी जोर नाही. विठोबा उठला आणि खाली उतरून निघाला. त्याच्याबरोबर बाकीचीही मंडळी उठली. रामराम करून तेथून हलली. दरवाजाबाहेर पडली. दुसरे काही सुचेना म्हणून तात्या हरिबाला म्हणाले, बघितलंस काय हरबा, हलवायाच्या घरावर तुळशीपत्र हाय का नाही? नुकसान माझं होणार आणि लोक म्हणणार ह्यांनी गाव वाचवलं. आ म्हातारा हरिबा का कोण जाणे, पण गंभीर झाला. डोळे कुठेतरी लावून म्हणाला, खरंच तात्या, लक्षण चांगलं नाही हे. आर पटलं की, पर मीच का एकटा? हे धर्माचं काम आहे तात्या. दुसऱ्यानं कशी झक मारली ते करायचं काय? आपलं काम आपणच करावं. म्हातारा हरिबाही उठला, हळूहळू चालत निघून गेला. आर म्हणजे हे हाय तरी काय? माल माझा, धान्य माझं, कष्टान पिकवल्यालं, लबाडी करून नाही, घाम गाळून मिळाल्यालं, त्याला चार पैसे जास्ती मिळावत असं का वाटू नये मला? कोण एवढा उपकार कराय बसलाय जगात? बरं, मी थोडाच वेडावाकडा प्रकार करतोय. जो रास्त भाव मिळतोय बाजारात तोच मिळावा, एवढीच माझी अपेक्षा. मग यात वावगं काय झालं? फुकटचा उपदेश करायला त्यांच्या बापाचं काय जातंय? पण मग आतापर्यंत सांभाळलेल्या चालीरीतीचं काय? इनामदारांच्या घरात कोणी काही मागायला आला आणि विनमुखानं परत गेला असं कधी घडलं नाही. मागच्या लोकांनी आपला धर्म राखला, आता आपला धर्म कोणता हे त्यांना काहीच कळेना. डोके गच्च धरून तात्या जागीच बसून राहिले. घटकाभर तसाच गेला. थोड्या वेळाने दरवाजापाशी काहीतरी वाजले. कुणीतरी पळत पळत येताना दिसले. तेव्हा तात्यांनी मान वर करून पाहिले. धाकटा गोपाळच हातातले दप्तर उडवीत पळत पळत येत होता. तात्यांना पाहिल्याबरोबर तो ओरडला, तात्या, आज मास्तरांनी आम्हाला लवकर सोडलं.
आधी चप्पल काढ, लागला तसाच पळायला, आणि आत जाऊन हातपाय धू. गोपाळने खांबापाशी चप्पल काढली. मग दप्तर कोपऱ्यावर टेबलावर टाकली. झाला का रे अभ्यास?
होय.
काय काय झाला?
गणित, इतिहास आणि तात्या मास्तरांनी एक गोष्ट सांगितली आम्हाला.
दुसरा उद्योग काय आहे लेका तुझ्या मास्तराला? गोष्टी नाहीतर खेळ. पर कसली गोष्ट सांगितली र?
संत दामाजीची. तात्या, खरंच दामाजीची धान्याची कोठार लुटली का हो?
तात्या चमकली. आज हीच गोष्ट नेमकी मास्तरांनी का सांगितली असावी? गोपाळ सतरंजीवर तात्यांच्या जवळ बसला.
मास्तर म्हणाले, दामाजी फार उदार होता. उदार म्हणजे काय तात्या?
अ? तात्या भानावर आली. उदार म्हणजे लोकांना खूप देणारा. बर, मास्तर आणि काय म्हणाल?
आज सुद्धा तशीच वाईट परिस्थिती आहे आणि कोठारही भरलेली आहे धान्यानं खूप.
असं?
अपर दामाजी मात्र कुणी व्हायला तयार नाहीत असं म्हणाल.
एकाएकी तात्या चमकली. ऐकता ऐकता एकदम त्यांना धक्का बसल्यासारखे झाले. झट दिशी ते उठले. हात पाठीमागे जुळवून त्यांनी एरझाऱ्या घातल्या. खुंटीवरचा सदरा अंगात अडकवला. डोक्याला रुमाल तसाच बसवला.
तात्या, तुम्ही बाहेर निघाला?
हातात काठी घेऊन पायऱ्या उतरीत उतरीत तात्या म्हणाले, होय, घरात सांग जा, म्हणावं विठोबा पोरेंकडे जाऊन येतो, अर्ध्या तासात आलोच म्हणाव.
बर.
गोपाळ उठला. बैठकीतून आत जायला निघाला. तात्या अंगणात उतरली. गोपाळाला पुन्हा हाक मारून म्हणाले, आणि मास्तरला म्हणाव, आज ही अशी थोडी बहुत माणसं हाईत, उगाच काळजी करू नका. धन्यवाद.